सर्वांनी नीट लक्ष देऊन ऐका. A-1 Sugras रेसिपीमध्ये नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस असतात. त्यासाठी A-1 Sugras रेसिपीजला पहिलं सबस्क्राईब करा, नंतर लाईक करा, एखादी कॉमेंट पण करा आणि ती रेसिपी सर्वांमध्ये शेअरही करा. झालं, एवढं सोपं असतंय बघा.
नमस्कार, A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी आज करत आहे
खुसखुशीत, चटपटीत, कुरकुरीत, खमंग, मसालेदार असा पातळ पोह्यांचा चिवडा.
चला तर आता आपण ही रेसिपी बघूयात.
अशा ह्या चिवड्याचा मस्तपैकी इतका सुंदर घरभर वास सुटलेला आहे ना, आणि झाला की हो पटकिनी. अजून घालू, अजून घालू, अहो बास, आधी टेस्ट तर करून बघा. काय म्हणताय, खूप चांगला झालाय.
मग चला तर आपण दोघंही मिळून हा चिवडा करूयात.
जास्त काही नाही हो, मी अगदी बिना झंझटीचा हा चिवडा केला. पहिल्यांदा 1 किलो पातळ पोहे चाळून घेऊन त्याचे 4 भाग केले. त्यातला एक भाग पहिल्यांदा कढईत घालून भाजायला घेतला. त्यावरती 1 चिमूट हळद आणि थोडंसं मीठ घातलं आणि घेतले की हो परतायला.
अगदी मंद गॅसवरती
हे फक्त 5 ते 7 मिनटं परतून घ्यायचे बघा. आणि नंतर दुसरं काही करायचं नाही. हा कुरकुरीत होतोच होतो. त्याचा रामबाण उपाय म्हणजे त्याच्यावरती 1 चमचा तूप घालायचं आणि ती हळद, मीठ, तूप ह्याचा मस्तपैकी कुरकुरीतपणा या पोह्यांना येतो. विश्वास नाही बसत? हे बघा, तुम्हाला असा हातावरती चुरूनच दाखवते. आता तरी समजलं ना कसा कुरकुरीत झालाय तो. आणि हळदीचं काय म्हणताय? अहो हळदच ती, हळूहळूच रंग चढणार. चिवडा झाल्यानंतर त्याचा रंग बघा. मला जरा गप्पा मारण्याची जास्तच सवय आहे. त्याचं काय झालं, तुमच्याशी गप्पा मारता मारता 1 किलो पोहे कधी भाजून झाले समजलंच नाही. आणि इतक्या गप्पा मारूनसुद्धा तुम्हाला एक सांगायचं राहिलंच, ते अगदी महत्त्वाचं आहे की हो. ऐका ऐका, ज्यांनी कोणी अजूनपर्यंत A-1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून टाका की हो. त्याचबरोबर ही रेसिपी आवडली ना तर पटकिनी लाईक करा आणि सगळ्या लोकांमध्ये शेअरही करा. आता गप्पा भरपूर झाल्या, चला चिवड्याची फोडणी पटापटा करायला घ्या. घरात जे साहित्य आहे ते गोळा करा. कच्चे दाणे, डाळवं, लसूण, खोबरं, मिरची, कढीपत्ता आणि घरात जर काजू बदाम असले तर तेही घ्या.
पहिल्यांदा तूप घातलेलंच आहे, पण लागलं तर थोडंसं तूप, पिठी साखर,
काळं मीठ, गोरं मीठ, तडतडणारी मोहरी घ्या, रंगासाठी हळद आणि खमंगपणासाठी हिंग आणि थोडे तडतडण्यासाठी तीळ घाला. झालं आपल्या फोडणीचं साहित्य आहे काय नाही काय. आणि काय करायचं, एक कढई घ्यायची बघा आणि त्यामध्ये अहो बास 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 बास, फक्त 2च डाव तेल घ्यायचं बरं का, जास्त नको.
अहो इथं फक्त 120 ग्रॅमच तेल वापरायचं आहे, म्हणजे 3 पळ्या होतात, त्यामुळे जास्त वापरू नका. 3 पळ्या तेलात सगळा चिवडा झाला पाहिजे. आपण घेतलेलं तूपसुद्धा अजिबात नाही लागलं तर बरंच की.
डाएटचं करायचं आहे ना. पहिल्यांदा दाणे छान खरपूस, अगदी खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. त्याचा अगदी चट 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 प्रत्येक दाण्याचा आवाज यायला पाहिजे, म्हणजे समजायचं की आपले दाणे चांगले खरपूस तळून झालेले आहेत. आता हे दाणे खरपूस तळून झाल्यानंतर जरा पटापटा हात हलवायचा आणि ते सगळे दाणे बाजूला काढून घ्यायचे. बघा किती तेल उरलंय. आता त्यामध्ये आपण घेतलेले काजू घालायचे आणि तुम्ही म्हणता ना गोल्डन कलर गोल्डन कलर, तो कलर येईपर्यंत काजू चांगले तळून घ्यायचे. ते ठेवा बाजूला आणि घाला त्याच्यात बदाम. जरा पटपट पटपट हात हलवा म्हणजे आपला चिवडासुद्धा पटपट होईल. हां, घाला आता बदाम आणि चांगले खुसखुशीत होईपर्यंत तळा. काळे करू नका, गोल्डन कलर म्हणतात ना तोच यायला पाहिजे. मला गोल्डन कलर गोल्डन कलर का म्हणतात हेच कळलं नाही बघा. इथं कुठे सोनं दिसतच नाही की. पण जाऊ दे, जे झालंय ते खूप छान झालंय. हां हां हां, खोबरं तळताना जरा जपूनच हं, त्याचा गोल्डन कलर येण्याच्या नादात तुम्ही ते करपवून ठेवाल, पटकिनी तळलं जातं हो, म्हणून सांगते. हां बास बास, आता लगेच काढून घ्या बाजूला. हे काय डाळवं तळून घेताय का? अहो घातलं की लगेच काढा, लगेच काढा. हां एवढंच बास, अहो नाहीतर ते कडकडीत होईल. हां आता काय करा, त्याला चांगलं निथळा,
सगळं तेल निघून गेलं पाहिजे.
हे काय लसूण आहे का? अहो लसूण तर माझ्या खूप आवडीचा बघा. मस्तपैकी खरपूस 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 तळायचा. जरा वेळ लागला तरी चालेल, पण ह्याचा तो काय तुम्ही गोल्डन कलर म्हणता ना तोच यायला पाहिजे. अहो स्पष्ट दिसतं ह्याचा गोल्डन कलर. बघा बरं आहे की नाही परफेक्ट अगदी गोल्डन कलर.
आता काय घेऊयात? कढीपत्ता. कढीपत्ता म्हणलं ना की थोडंसं बाजूला सरकून मग टाका बरं. अगदी छान त्याचा हिरवा कलर राहायला पाहिजे असाच तळून घ्यायचा. हां, तळूनसुद्धा छान हिरवा कलर राहिला आहे बरं. आता तो बाजूला ठेवूयात. आता सगळं साहित्य तळून तर झालेलंच आहे. मग आता थोडंसं तेल घालायला काही हरकत नाही. अगदी एक पळी घाला आणि मग मात्र चांगला सगळ्यांना ठसका लागेल अशी मिरची तळून घ्या. <coughs> लागला बरं, मला सुद्धा ठसका लागला. पण तरीसुद्धा मिरचीचा रंग तसाच ठेवून मग अगदी खरपूस तळायच्या. हे बघा, हिरवा कलर तर राहिलाय, जळलेल्या तर नाही. अशा ह्या मिरच्या तळल्या गेल्या पाहिजेत.
आता इथं बघा, अगदी योग्य प्रमाणात तेल आहे की नाही.
आता त्यात मोहरी घालायला काही हरकत नाही. हे बघा, सगळी मोहरी कशी छान तडतडून झाली. त्यात आता तीळ पण घालूयात. तीळ छान तडतडले की गॅस बंद करायचा आणि त्यात हिंग आणि हळद घालायची. छान परतून घ्यायचं. झाली आपली फोडणी. आहे काय नाही काय? ही फोडणी थंड झाली ना की लगेचच त्यात काळं मीठ, गोरं मीठ दोन्ही घालून घ्या. म्हणजे सगळीकडे फोडणीमध्ये मिक्स झालं ना,
चिवड्याला सुद्धा एकीकडे मीठ, एकीकडे तिखट, एकीकडे साखर असं लागणार नाही.
हे फोडणीतलं मीठ एकसारखं सगळ्या चिवड्याला लागेल.
आता बघा बरं, आलाय की नाही हळदीचा रंग. आपल्याला अजिबात आता तूप लागलेलंच नाही बरं.
1 किलोचे पातळ पोहे ते फुगले म्हणून ते जरा अर्धे अर्धे करून घेतले आणि मग त्याची फोडणी पण अर्धी अर्धीच करायची, म्हणजे सगळीकडे सगळी छान फोडणी लागेल. आणि परत सगळा चिवडा एकत्र करायचा, म्हणजे झाला आपला चिवडा. हा असा लसूण वरनं घातला ना की चिवड्याला अगदी मस्त वास लागणार आहे बघा. करून तर बघा हो. आता ही मिरची आणि त्यावरती पिठी साखर घाला. थोडासा चिवडा गोड पाहिजे असेल तर थोडी एखादा चमचाभर जास्त घातली तरी चालेल.
पण एक सांगते, ज्यांना डाएटसाठी पाहिजे ना त्यांनी 2 चमचे साखर कमीच घाला.
1 किलोला 6 चमचे पिठी साखर अगदी योग्य असते बघा. अशा प्रकारचा चिवडा करून तर बघा हो,
म्हणजेच तुमच्या लक्षात येणार ना हा चिवडा कसा होतोय ते.
मग कॉमेंट करून कळवायला विसरू नका. अहो थांबा थांबा थांबा, अजून आपली फोडणी घालायची राहिली आहे. ती फोडणी आधी घालून घ्या ना आणि मग सगळा चिवडा मिक्स करून घ्या. काय म्हणताय? अहो मी म्हणतेय तुम्ही तुमचा चिवडा करून झाल्यानंतर कॉमेंट दिली तरीसुद्धा चालेल.
तुमच्या कॉमेंट्स मला आनंदच देऊन जाणार आहेत ना. चिवडा मिक्स करताना अगदी पातेल्याच्या बुडापासून ते वरपर्यंत चांगला चिवडा मिक्स करा, म्हणजे सगळीकडे साखर, मीठ आणि तुमच्या मिरचीचा झटका लागेल. हो, आता दोन्ही पातेल्यातल्या चिवड्यामध्ये फोडणी मिक्स करून झालेली आहे. झाला बरं आता दोन्ही पातेल्यातला चिवडा मिक्स करून. मी आता ते एकत्र करून नंतर घेईनच, पण त्याआधी मला टेस्ट घेऊन बघायची बरं. असा हा मस्त, उत्तम, अप्रतिम चवीचा A-1 Sugras रेसिपीचा पातळ पोह्यांचा चिवडा. बरा आहे. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.